दर्जा महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
वंचित बहुजन आघाडीने जे धरणे आंदोलन केलं, त्याच्यानंतर नगर परिषद प्रशासनाने जे आम्हाला सहकार्य केलं, 2 दिवसाच्या आत त्यांनी मेहनत करून पाणी सोडण्यात आज आलेलं आहे. तर मी सर्वप्रथम नगर परिषद प्रशासनाचे आणि कर्मचाऱ्यांचे आभार व्यक्त करतो. आज जे पाणी सुटलेलं आहे त्याचं क्रेडिट वंचित बहुजन आघाडीच्या आंदोलनाला निश्चितच गेलं पाहिजे. सदरील धरणे आंदोलन आमच्या काही मागण्या होत्या, त्याच्यापैकी पाणी प्रश्न सुटलेला आहे. दुसरी मागणी अशी होती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे, त्या परिसरामध्ये सुशोभीकरण झालं पाहिजे. बऱ्याच वर्षापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ परिस्थिती इतकी वाईट आहे, खड्डे पडलेले आहेत, रस्ता एवढा खराब झालेला आहे. त्यामुळे आम्ही सुशोभीकरणाची मागणी केली आहे आणि 14 एप्रिल 2025 पर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण झालं पाहिजे. आणि दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा होता त्याच संदर्भात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापासून कुरेशी मोहल्ला ते भीमनगर चुंगी नाकापर्यंत रस्ता झाला पाहिजे, कारण त्या रस्त्याला एवढे खड्डे पडलेले आहेत आणि तो महापुरुषाच्या बाजूचा रस्ता असल्यामुळं त्या रस्त्यावर सर्वांचं लक्ष केंद्रित होतं आणि महापुरुषाच्या बाजूचा रस्ता असल्यामुळं तिथं ताबडतोब रस्ता बनवला गेला पाहिजे, ही आमची प्रमुख मागणी आहे. त्याच्यानंतर संत रविदास यांच्या समाज मंदिरासाठी जागा पालिकेनं द्यावी, परत अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यासाठी जागा द्यावी, अशा विविध मागण्यासाठी, नागरी समस्यासाठी आम्ही हे धरणे आंदोलन केलं. जर आमच्या मागण्या मान्य झाल्या नाही तर आम्ही येत्या 15 दिवसाच्या आत मोर्चाचं नियोजन करत आहोत आणि मोर्चामध्येही आम्ही मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित राहतील अशी मी आपल्या माध्यमाच्या वतीनं सर्व नागरिकांना विनंती करतो. आव्हान.